भरपूर पाऊस होता, जोरदार पाऊस होता आणि या पावसामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक जनावरं, ढोरं, माणसं हे वाहून गेलेले आहेत. गेलेत का नाही वाहून? अतिशय भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातली त्यात आपल्या तालुक्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये अशी भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. नद्यांना पूर आले होते मोठमोठाले. त्याचप्रमाणे पूर्ण गावामध्ये, गावाच्या गावामध्ये पाणी साचलं होतं. जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी. नद्यांना गेल्या 100 वर्षात महाराज कधी एवढं पूर नव्हता आला, एवढा पूर ह्या वेळेस आलेला होता. आणि मला आठवतंय, मी स्वतः पावसामध्ये अनेक गावामध्ये गेलो तर त्या ठिकाणी लोक असे भयभीत झालेले होते, घाबरलेले होते.
तोच खऱ्या अर्थाने या शूरवीर मावळा त्याला म्हटलं पाहिजे. आणि हे काम आपल्या गावातील तरुणांनी अतिशय धाडसाने, विशेष म्हणजे अंधाराची वेळ होती, दिवसाचं असतं तर समजा एखाद्याला आपण समजू शकतो, माणसाला अंदाज येतो, परंतु अंधारात सुद्धा एक दोन जीव वाचवण्यासाठी कदाचित जर प्रसंग ओढवला असता तर यांच्यावर सुद्धा तो प्रसंग येऊ शकत होता. इतक्या भयंकर प्रसंगी सुद्धा त्यांनी जीवाची पर्वा न करता अतिशय सुंदर काम केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि आज या महामानवाला साक्षी ठेवून मी निश्चित त्यांच्या भविष्यासाठी, आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांच्या हातून अशी देशसेवा, राष्ट्रसेवा घडत राहो अशी परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि आयोजकाचं एकदा पुनश्च कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या कार्याला
Chanda Pawar आणि मला वाटतं विकास कराळे हे दोन तरुणांनी जे आता जे सांगितला किस्सा त्या पद्धतीचं त्यांनी आता काम केलं. लगेच त्यांना बोलून त्यांच्या पाठीवर जे थाप मारली, मी गाले सरचं अभिनंदन करतो. या ठिकाणी असलेले वसंतरावजी बोर्डे, रील स्टार या ताई, वारे सर, सर्वच तुम्ही सर्व साळवे साहेब. मित्रांनो, आज अशी परिस्थिती झाली. आता वसंतराव खूप छान सांगितलं की प्रत्येक जण आता काय झालंय, त्याची मदतही त्या मोबाईलमध्येच आहे, त्याचं कामही मोबाईलमध्येच आहे आणि त्याचं सगळी भावनाही मोबाईलमध्येच आहे आणि त्याचं देशप्रेमही मोबाईलमध्येच आहे, त्याचं सगळंच मोबाईलमध्ये आलंय. त्याच्यामुळं आता कृतीच करायला कुणी तयार नाही. आज आपण जर मोबाईल उचलला तर गेले 15 दिवस एकच पाहतोय की या पुराच्या पावसाच्या बातम्या आपण पाहतोय आणि इकडे हे आलं आणि त्यात पाहतोय, म्हणजे मी आता थोडी टीका करतो, पाहतोय आपण पुढे हिंडतायत, फिरतायत, फोटो सेशन करतायत, घरी जात. पण याच्यातून आपण काय करू शकतो? एक छोटीशी आपण एखादी मदत करू शकतो का?
वसंतराव, त्या दिवशी आमच्या गल्लीत आमचे जे थोरात आहेत कंपनी, त्यांच्या घरात पाणी शिरलं. गाडे सरनी त्या दिवशी त्यांच्या घरात काही स्वयंपाक झाला नाही. त्या दिवशी काहीतरी बनवून आणले आणि त्या सगळ्यांना ते वाटलं. मला काय म्हणायचं, ह्यो खारीचा वाटा ही करण्याची प्रत्येकाची गरज आहे आणि आपण काहीतरी देणं लागतो समाजाला. आपण काही कृतीतून आपण काहीतरी केलं पाहिजे. नुसते आपण जाऊन तिथं फोटो सेशन करण्यापेक्षा आपण काहीतरी ह्या लोकांना काय मदत करता येईल. आज सध्या सगळ्यात जास्त
मध्ये ते मुलं घुसले पाण्यामध्ये आणि ते वाहून गेले असे इथपर्यंत. गाडीचा लाईट चालू होता. हा कराळे काय नाव, विकास कराळे नावाचा मुलगा, त्याची वस्ती तिथं होती.
पहिली पण एक दिवस आधी त्यांनी एक गाडी आहे ना पूर्ण बुडालेली होती, जवळजवळ पूर्ण बुडालेली गाडी त्यांनी सकाळी 6च्या दरम्यान बाहेर काढली होती वैयक्तिक विकास करायला, कारण की त्या वड्याजवळ घरच त्याचं आहे, त्यामुळे त्याच्या लक्षात येतं आणि त्याचं लक्ष राहतं त्या रस्त्याकडे सारखं. त्यावेळेस नेमकाच 10-10:30ला एक 3-4 तरुण आमचे जागे होते. विकास करायनी ती गाडी वाहताना पाहिली, सगळी कहाणी त्याला माहिती पडली. मग त्यांनी बाकीच्या सहकाऱ्यांना जागं केलं आणि ओरडत ओरडत आले आणि तिथून खाली किलोमीटर काही किलोमीटरच्या अंतरात आमची वस्ती, तर तिथं ती गाडी येऊन अडकली, तर तिथपर्यंत हे ओरडत आले. त्यानंतर आपल्या वस्तीतल्या मुलांनी अभिषेक, आदित्य, सोमा आमचे बंधू, पुन्हा बाबासाहेब गोसावी, म्हणजे असे गावातले भरपूर जण होते, त्यांनी उठवला, आवाज दिला आणि प्रत्यक्ष पाहिलं तर ती गाडी फोर व्हीलर गाडी विको होती. मढीचे त्याच्यात 2 तरुण होते, ते ओढ्याच्या पलीकडे होते काही जण, एक जण अलीकडे होता आणि एक पलीकडे होता. तर सोमा आणि ते बबलू नोने आमचे जे गावातले सहकारी त्यांच्याकडे दावे होते. तिथं आम्ही प्रत्यक्ष गेल्यावर मग आम्ही ते दावे सोडले आणि त्याला बोललो व्यवस्थित कमराला बांधलं. त्या गाडीची लाईट पण चालू होती त्यावेळेस, ती लाईट चालू असल्यामुळे ती गाडी दिसत होती, नाही तर गावात पूर्ण अंधार होता. आणि थोड्या काही अंतराहून गाडी पुढे गेली असती तर मग ते सापडले नसते आणि त्या पलीकडल्या एरियात कुणी गेलं पण नसतं. महाराज आपल्या शेतीकडला एरिया चालू होतो त्याच्यानंतर त्या एरियात दिवसा कुणी जात नाही, इतका अंधार आणि अडचण. असं भरपूर जण असताना मग आम्ही दावं सोडून त्याला त्याच्या कमरेला दावा बांधायला लावले आणि मग जोराने ओढलं. त्यानंतर आम्ही मढीत याच्यात संपर्क केला, ते मढीच्या असतात मढीत त्यांना ग्रामपंचायतमध्ये ठेवलं, त्यांचे गावकरी आले, नंतर JCBच्या सहाय्याने त्यांची गाडी पण बाहेर काढली.
हनुमान पवारला बोलवलं की आपल्याला या इथं काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांनी 5-6
आणि ते असं झालं की सप्तगंधाची पण बातमी ती दोघात पण महिने सप्तगंधाची
जणांनी मिळून दोर टाकून पाण्याचा ओढा इतका होता की जर समजा हे पोरं जर असे ताकदवान नसते तर हे वाहून गेले असते आणि ते वाहून गेले असते, इतका पाण्याचा प्रवाह जास्त होता.
त्यांची एक वेगळी होती आणि एक वेगळी होती.
तर तशा परिस्थितीमध्ये यांनी त्या ठिकाणी वाचवलं, हे वाचले आणि त्यांनी सुद्धा वाचवलं. त्याबद्दल मी माझ्या मनामध्ये रात्री झोपल्यावर एक महाराज कल्पना आली की त्याला आपण सगळ्यांचे सत्कार करतो.
त्यांनी पोरांनी एवढी बहादुरी, खरं म्हणजे हे आमच्या लोकांना कायम दडपून टाकलेलं आहे आणि म्हणून आज मी मुद्दाम
पाणी असल्यामुळे लांबूनच आम्ही पाहतो. गाडीचा स्पीड असा इतका भयानक होता की ते लगेच अंदाज लागला होता की ती गाडी जाणार आहे म्हणून. त्याच्या वेळेस ती गाडी स्पीडमध्ये त्यांनी पाण्यामध्ये घातली, तशीच बुडून गेली. त्यावेळेस मी आरडाओरड करून सगळ्यांना बोलवून घेतलं आणि आम्हाला असं वाटलं की माणसं जादा आहे का त्याच्यात, त्याच्यामुळे आणखीनच भीती वाटत होती. तर मग हे सगळे मुलं आले ना, बोलून बोलून सगळी मुलं आली, तिथं गाडी तिथं अडकली सुदैवाने. त्यांना दोघांना पण आम्ही बाहेर काढले.
ए बाप्पू.
खूप जास्त पूरमुळे लोकांना वाचवलं या दोन दादांनी. काय नाव?
हनुमान पवार.
हनुमान दादा पवार आणि विकास दादा कराळे यांनी हे सहकार्य, काळे दादा यांनी खूप सत्कार केला त्यांचा, मस्त वाटलं आणि खूप जास्त आम्हाला पण अभिमान वाटला.
काळे दादा नाही, गाडे दादा.
गाडे दादा, हो.
मला वाटलं रंगामुळे तसं म्हणलं, नावच काळेच आहे.
तर आपले माजी नगरसेवक त्यांनी सुद्धा येऊन इथं भेट दिली आणि खूप जास्त आनंद झाला. पूरग्रस्त लोकांना वाचवलं हनुमानदादा पवारनी, तर खूप भारी वाटलं, छान वाटलं. आणि तुम्ही अशीच मदत करीत राहा सगळ्यांना, असंच तुम्ही काम करीत राहा. आणि त्यांचा सत्कार केला सर्वांनी आम्ही, तर खूप छान वाटलं.